हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये. तर चला, ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला आज केकची डिझाईन दाखवणार आहे. मुलांचंही आवरलं आहे, मुलं शाळेत गेलेले आहे, घरातली सगळी कामं उरकली आहे. अचानक एक इमर्जन्सी ऑर्डर आल्यामुळे केकची इथं तयारी चालू आहे. तुम्ही बघू शकता, हा एक Pianapple cake बनवला आहे आणि कस्टमरच्या डिमांडनुसार इथे येल्लो कलर वापरावा असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे मी इथे येल्लो कलरची थोडीशी हलकीशी शेड दिली आहे. कलरचं प्रमाणही कमी असावं असं त्यांचं म्हणणं होतं. तर मी माझ्या केकमध्ये नेहमीच कलर खूप कमी प्रमाणात वापरते आणि तुम्ही बघितलंच असेल, ते दिसायला पण अप्रतिम दिसतात. कलरचा वापर कमी केल्याने क केक मुळात कडवट जास्त होत नाही आणि तो दिसायलाही खूप सुंदर दिसतो. कलर हे नेहमी ब्राईट आणि लाईट कलरचेच असले तर तो दिसायला जास्त आकर्षक वाटतात आणि त्याची मुळात टेस्ट पण छान लागते आणि हातालाही लागत नाही. मुळात कलर वापरताना ते कोणत्या कंपनीचे असावे, त्याची एक्सपायरी डेट वगैरे मुळात चेक करून घेणे खूप गरजेचे असते. फ्रेश मटेरियल हे केकची फ्रेशनेसपणा टिकवून ठेवतो आणि मुळात हीच गोष्ट असते जी की प्रत्येक बेकर्सनी किंवा केक विकणाऱ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. आपण हे केक ज्या कस्टमरला देतो त्या कस्टमरमध्ये लहान मुलेसुद्धा असतात, त्यामुळे त्यांच्या एक्सपायरी डेट बघून घ्या घेतलेच पाहिजे आणि त्या गोष्टींची काळजी खरंच घ्यायलाच पाहिजे. मी माझ्या केकच्या बाबतीत भरपूर काळजी घेते ह्या गोष्टींची. एक्सपायरी डेट म्हणा किंवा केकचं मटेरियल म्हणा, अगदी फ्रेश वापरते, त्यामुळे केकचा फ्रेशनेस टिकवण्यास मदत होतो आणि दिसायलाही खूप छान दिसतात. तर तुम्ही इथं बघू शकता, मी काही रोजेस काढलेले आहेत, त्याच्यावर काही पानांचे आकारही केलेले आहेत. त्यासोबत व्हाईट क्रीमने एकाच नोझलनी वेणीच्या आकाराची डिझाईन तयार केली आहे आणि त्याच नोझलनी खाली मी फिनिशिंगला बॉर्डर डिझाईनसुद्धा केलेली आहे. तर माझ्या केकमध्ये मी काही स्प्रिंकलसुद्धा वापरते. तर मला वाटतं स्प्रिंकलमध्ये मोजके स्प्रिंकल हे असलेच पाहिजे या प्रत्येक बेकरकडं. ते म्हणजे व्हाईट, गोल्डन आणि सिल्वर ह्याच्यातले कोणतेही छोटे मोठे असे मणी ठेवले, स्प्रिंकल ठेवले तर ते केकच्या डेकोरेशनमध्ये खूप मोठा हातभार लावतात आणि केकची सुंदरता खूप वाढवतात. तर माझ्या केकच्यामध्ये मी नेहमी सिल्वर आणि गोल्डन हे असे मणी ठेवते, पर्ल्स ठेवते, जेणेकरून माझ्या केकची सुंदरता अधिक वाढते. तर तुम्ही बघू शकता, खूप मिनिमम कलरचा यूज करून केक हा अशा पद्धतीने सुंदर दिसू शकतो. तर माझ्या केकच्या कलरमध्ये मी नेहमीच हलकासा पिंक कलर वगैरे किंवा येल्लो, ग्रीन, स्काय ब्ल्यू असे लाईट शेडचा यूज करते किंवा मिक्सिंगचं कॉम्बिनेशन करते. दोन कलर मिक्स करून खूप छान कलर तयार होतात आणि दिसायला ते खूप छान वाटतात. असे कलर्स मी इथं ठेवते. ऑरेंज कलरसुद्धा केकमध्ये खूप छान दिसतो आणि फक्त त्याचा वापर कसा करावा, हे टेक्निक्स काय आहेत, कलर यूज करताना, की जेणेकरून कलर तो दिसायला छान दिसेल आणि कमी वापरूनसुद्धा तो कलर डार्क दिसेल. ह्याच्या काही टेक्निक्स असतात, त्या जर कळल्या तर केक खूप अप्रतिम होतो, डिझाईन खूप सुंदर दिसते. तर अशाच छोट्या मोठ्या टेक्निक बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करू शकता आणि माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही इथं बघू शकता, इथं मी ज्या कस्टमरची डिमांड होती पापा नाव लिहून द्या, त्यांच्या हसबंडचा बड्डे होता आणि मुलांच्यातर्फे असा केक त्यांनी बनवला होता, म्हणून इथं पापा नाव लिहिलेलं आहे. तर इथे मी पापा नाव लिहिलं आहे ज्या क्रीमनी, त्याच क्रीमनी मी इथं थोडंसं फुलांमध्ये डॉट्स दिले आहे, जेणेकरून केक हा उभरून दिसेल, थोडासा कलर छान वाटतात. त्यामुळे मी इथं असा कलरचा वापर केला आणि बाजूनीसुद्धा मी थोडेसे स्प्रिंकल लावले आहेत आणि त्याच्यामुळे काय होणार की आपला केक खूप सुंदर दिसणार. तर असा होता आजचा केक. आणि आणि हो, हा कस्टमरलासुद्धा खूप आवडला आणि ती माझी अगदी जवळची मैत्रीण होती आणि खूप छान केक होता असं ते म्हटली. तर खूप आनंद होतो असं जर कस्टमरने आपल्या फीडबॅक दिला तर. तर चला, तर आजचा केक कसा झाला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Forgot and never thought upon. The flames of love extinguished and fully past and gone. Is thy sweet heart not grown so cold, that loving breast of thine, that thou canst never once reflect on auld lang syne?
नाव पण छान आलंय.
My heart is ravished with delight when thee I think upon. All grief and sorrow takes the flight as speedily is gone.